Sharad पवारांचा रायगडवरचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण त्यांना विचारत आहे की किती वर्षांनी तुम्ही रायगडावरती आले, तर शरद पवारांनी त्यांना हाताचे बोटे दाखवत उत्तर दिले की मी 40 वर्षानंतर रायगडावर आलोय. sharad pawar रायगडावर गेलेत म्हणून काही राजकीय नेत्यांनी त्यांच्यावर घणाघात करत टीका केली. पण मित्रांनो, शरद पवारांनी रायगडावरती जाऊन राष्ट्रवादीला बळ देण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी congress पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे गेल्यानंतर sharad pawar गटाला निवडणूक आयोगाने दिलेल्या तुतारी या चिन्हाचं लॉन्चिंग करण्यासाठी तब्बल 40 वर्षानंतर शरद पवारांनी रायगड गाठला. निवडणूक आयोगाकडून तुतारी चिन्ह भेटताच शरद पवारांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली होती. एक तुतारी द्या मजा आणूनी, फुंकीन मी जे सोप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, तीर्घ तिच्या त्या किंकाळेने, अशी तुतारी द्या मजा आणूनी, अशी केशव सुतांची कविता पक्षाच्या अधिकृत खात्यावरून ट्विट करण्यात आली होती. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्याने ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्ताच्याही कानठण्या बसल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी congress पक्ष आणि शरदचंद्र पवारांसाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरिता सज्ज आहे, असंही त्यांच्या ट्विटमध्ये लिहिण्यात आलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी congress पक्षाचे तुतारी हे चिन्ह असेल असे रायगडावरती पार पडलेल्या सोहळ्यात सांगण्यात आले. राष्ट्रवादी congress पक्षाने आपल्या पक्षाचे चिन्ह छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी ठेवून लोकांना मत मागण्याची तयारी वर्तवली आहे. congress, shivsena यांचे नेते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याने आता राष्ट्रवादीवर प्रश्न उठू लागले होते. मात्र रायगडावर पार पडलेल्या अनावरण सोहळ्यात शरद पवारांनी या चर्चांना ब्रेक लावला. राजेश टोपे, अमोल कोल्हे नेत्यांना केंद्रस्थानी ठेवत जयंत पाटलांना सूत्रसंचालन देत शरद पवारांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की सगळे नेते माझ्या सोबतच आहेत आणि त्यांच्या पक्षांतरांच्या चर्चेंना ब्रेक लावत त्यांनी आपला हेतू साध्य केला आहे. आजपर्यंत जेही नेते भाजपमध्ये सामील झाले त्या नेत्यांना भाजपने ईडीची धमकी देत आपल्या पक्षात जोडले, असेही आरोप शरद पवारांनी भाजपवरती केले. आपण त्या दिल्लीच्या तख्तापुढे झुकणार नाहीत असेही म्हणत त्यांनी आपला दुसरा हेतू स्पष्ट केला. संपूर्ण महाराष्ट्रावर आपली छाप उमटवावी म्हणून शरद पवारांनी महाराष्ट्र भ्रमण करण्याची सुरुवात केली आहे. फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र असे उद्गार शरद पवारांच्या मुखातून बाहेर येतात, पण कधी त्यांच्या मुखातून छत्रपतींचा महाराष्ट्र असे उद्गार बाहेर नाही आलेत, अशी टीका त्यांच्यावर यापूर्वी अनेक नेत्यांकडून करण्यात आली होती. म्हणून आता हे सगळे आरोप फेटाळण्यासाठी शरद पवारांनी रायगड गाठला असावा असे अनेक नेत्यांकडून म्हटले जात आहे. रायगडावर जात शरद पवारांनी आपल्या पक्षचिन्हाचे अनावरण करत महाराष्ट्राला मेसेज दिला आहे की जातीपातीच्या राजकारणापेक्षा महाराष्ट्र धर्म मोठा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शरद पवारांचे नवीन चिन्ह तुतारी त्यांना साथ देईल का? आणि ज्या नेत्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा चालू होत्या ते नेते साहेबांसोबत शेवटपर्यंत राहतील का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवू शकता.